आज ना मी सगळ्यांच्याच कामी येईल ना असं एक पार्सल ओपन करत होते. तर मी मागवलेलं होतं घरी साबण बनवण्यासाठी ना soap बेस आणि काही मोल्ड, आणि मी साबण सुद्धा ना लगेच बनवून घेणार आहे आज. तर आधी ना मी कडुलिंबाचा पाला आणला होता, तो सगळा ना धुवून घेतला. आता हा सगळा लिंबाचा पाला ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडंसं पाणी ओतायचं आणि पेस्ट बनवून घ्यायची. आणि हो, साबण बनवण्यासाठी लागणाऱ्या सामानाची आणि मी घातलेल्या ड्रेसची ना लिंक दिलेली आहे, तर कमेंट करू शकता. इथे मिक्सरला ना चांगली बारीक पेस्ट बनवून घेतली कडुलिंबाची आणि एका पातेल्यामध्ये ना थोडंसं पाणी ओतून घेतलं गरम होण्यासाठी. आणि इकडे पाणी गरम होते तोपर्यंत ना थोडासा soap बेस ना मी कट करून घेतला. आता डबल बॉईल या पद्धतीने ना soap बेस मेल्ट करायचा आहे म्हटलं, पातेल्यावर मोठा वाटका ठेवला आणि त्याच्यामध्ये सगळा soap बेस टाकून घेतला आणि पातेल्यातील पाण्याच्या वाफेने ना लगेच soap बेस मेल्ट होऊन जातो. आता साबण बनवण्यासाठी मला जे माहिती आहे ना ते सगळ्या गोष्टी मी टाकून घेतल्या. आधी ना कॉफीचे दोन पाऊच टाकून घेतले, नंतर ना थोडीशी हळद टाकली आणि सध्या थंडी चालू आहे त्याच्यामुळे ना थोडासा मध सुद्धा टाकून घेतला. आता आपल्याकडे उटण्याची पावडर सुद्धा होती म्हटलं ना ती सुद्धा ना दोन चमच टाकून घेतली आणि थोडासा फेसवॉश सुद्धा टाकला. सगळ्या गोष्टी ना चांगल्या मिक्स करून घेतल्या आणि नंतर राहिला होता तो लिंबाचा रस, मग तो सुद्धा ना थोडासा टाकून ना सगळ्या गोष्टी मिक्स करून घेतल्या आणि मोल्ड मध्ये ना सेट होण्यासाठी हे गरम गरमच ओतून घेतलं. तसं soap बेस घेताना मला वाटलं होतं की एकच साबण बनेल, पण याचे ना तीन साबण बनले बरोबर. तसं घरी साबण ना मी पहिल्यांदाच बनवत होते, त्यामुळे आयडिया तर मला काहीच नव्हती, पण म्हटलं ट्राय करण्यात काही हरकत नाही. आता सगळा soap बेस तर मोल्ड मध्ये टाकून झालेला होता आणि चेहऱ्यावर आनंद तर बघा लगेच सेट होणार असल्यागत. आता हा साबण सेट व्हायला ना कमीत कमी दोन ते तीन तास लागते. आता मी साबण बनवत होते तोपर्यंत ह्या दोघांनी ना असा काही राडा घालून ठेवला होता आणि मी रात्री बनवलेला होता साबण म्हटलं तो तसाच ठेवून दिला, म्हटलं सकाळीच बघू डायरेक्ट. आणि सकाळपर्यंत आपले सगळे साबण ना मस्त सेट झालेले होते, त्यामुळे आनंद काही वेगळाच होता. पहिलाच प्रयत्न सक्सेस झालेला होता. तिन्ही पण साबण ना मस्त असे निघाले. आता साबण बनवलेत म्हटल्यावर ट्राय सुद्धा केलेच पाहिजेत नाही का. मग काय मी लगेच एवढ्या थंडीमध्ये थोबाड धुण्याचा निर्णय घेतला. स्वतः बनवलेल्या गोष्टीची काही मज्जाच वेगळी असते नाही का. आणि हो, घरी एवढा छान साबण होईल मला असं कधी वाटलंच नव्हतं. त्या फ्रेग्रन्सच्या साबणापेक्षा ना हा बनवलेला साबण शंभर पटीने चांगला आहे आणि आपल्याला सूट होणाऱ्या सगळ्या गोष्टींना आपण याच्यामध्ये ऍड सुद्धा करू शकतो नाही का. चला मग आजची सकाळ तर मस्त झालेली होती, त्यामुळे गुड मॉर्निंग सगळ्यांना.